धुळ्यातील सुभाषनगर परिसरात असलेल्या बर्फ कारखान्याजवळ धुळे महापालिकेच्या कचरा संकलन वाहनाने शौर्य मयूर बडगुजर या 1.5 वर्षीय चिमुकल्याला चिरडल्याची घटना घडली आहे. या अपघातात शौर्य मयूर बडगुजर जागीच ठार झाला आहे. दरम्यान जुने धुळे परिसरातील नागरिक आणि शौर्याच्या कुटुंबियांनी रोष व्यक्त केला असून घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी वाहन चालकाला ताब्यात घेतला आहे. पुढील कारवाई सुरू केली आहे.
नमस्कार, मी निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस ठाणे. आज सकाळी जुने धुळे बर्फ कारखाना ह्या परिसरामध्ये सकाळी 8 वाजेच्या सुमारास महानगरपालिकेची कचरा गाडी, टाटा टेम्पो आहे MH 18 BG 3496 याने लहान मुलास ठोस मारून अपघात केला आहे. त्या मुलाला उपचारार्थ दाखल केला असता वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केलेला आहे. नमूद प्रकरणी संबंधित जो कचरा गाडी चालक आहे त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई पोलीस ठाण्यात चालू आहे. माझी सर्व चालकांना विनंती आहे की त्यांनी शहरामध्ये विशेषत्वाने गर्दीच्या परिसरामध्ये वाहन चालवताना अतिशय काळजी घ्यावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा छोटा अथवा मोठा कोणताही अपघात होता कामा नये, ही माझी चालकांना विनंती आहे.
हां, बोला.
सकाळी घंटा गाडी आली, पोरगा बाहेर खेळू आलता. त्यानंतर पोरगाला बघितलं, डायरेक्ट घोडं पुढच्या चाकामध्ये आला, नंतर मागच्या चाकामध्ये आला. यांनी काहीच बघितलं नाही. दोघे जण गाडीमध्ये बसलेले होते. गाडी सोडून सण पळून गेले. गाडी आम्ही स्वतः पोलीस स्टेशनला घेऊन गेलो.
काय मुलगा किती वर्षाचा होता?
1 वर्षाचा.
लोकनायक न्यूज.